बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
प्रशासकीय कार्यक्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पाहूयात.
नवीन सरकार आल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला की मोठ्या प्रमाणात प्रशासकीय सुधार आले पाहिजे, ई गव्हर्नन्सचा वापर झाला पाहिजे, प्रशासकीय कार्यक्षमता वाढली पाहिजे. या दृष्टीनं विविध टप्प्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्या कार्यशाळा आणि संवाद आम्ही करतो आहोत. यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांसोबत कार्यशाळा झाली, जिल्हा परिषदेच्या सीईओसोबत कार्यशाळा संवाद झाला. आज महानगरपालिकांचे आयुक्त आणि मोठ्या नगरपालिकांचे सीईओ यांची कार्यशाळा आहे आणि त्यांच्यासोबतही संवाद मी करणार आहे. या सगळ्या पद्धतीमध्ये एकशे दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे, तो कार्यक्रमही एफिशियंटली राबवला गेला पाहिजे असा याच्या पाठीमागचा हेतू आहे. आमचा प्रयत्न असा आहे की सरकार म्हणून एक इन्स्टिट्यूशन तयार झालं पाहिजे. अनेक लोक चांगलं काम करतात, ते जोपर्यंत पदावर असतात तोपर्यंत काम राहतं, नंतर नवीन आल्यानंतर ते काम बदलून जातं. असं न करता एक इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्टअप करायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं ही कार्यशाळा होते. याच्यानंतरही अनेक कार्यशाळा होणार आहेत.
सर, या संवादामधून काही धोरणात्मक बदल सुचवले जातात का अधिकाऱ्यांकडून?
मी आता यापूर्वी जेव्हा महसूल परिषद झाली त्यावेळी सहाही विभागांमध्ये विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांचे गट तयार केलेले आहेत, त्यांना विषय नेमून दिले आहेत. त्या विषयांवर रिफॉर्म्सचा जो अजेंडा आहे त्याचे अहवाल ते सादर करणार आहेत. तसेच गट जिल्हा परिषद सीओचे नेमून दिलेले आहेत आणि आता महानगरपालिकेचे तसे गट मी तयार करणार आहे. कारण आपण अनेक वेळा कन्सल्टंट अपॉइंट करतो, तेही महत्त्वाचंच असतं, पण कुठल्याही कन्सल्टंट्सपेक्षा जास्त ग्राउंडचं नॉलेज हे आमच्या अधिकाऱ्यांना असतं, फक्त त्याला चॅनलाइज करण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून त्यांचं जे काही इन्स्टिट्यूशनल नॉलेज आहे ते संकलित करायचं आणि ते स्टँडर्डाइज करायचं. आम्ही हा प्रयत्न केलाय की स्टँडर्डायझेशन झालं पाहिजे, मिनिमायझेशन झालं पाहिजे, म्हणजे कमीत कमी कागदपत्र लागले पाहिजे आणि ऑटोमायझेशन झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी ऑटो पायलट मोडवर आल्या पाहिजेत, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे.
सर, सर्वोच्च न्यायालयाने महापालिकांच्या निवडणुका घ्यायला एकशे वीस दिवसांमध्ये सूचना दिल्यात. अ, अनेक महापालिकांच्या प्रभाग रचना, हरकती सूचनांचे पंचेचाळीस दिवस अशा अनेक ठिकाणी तांत्रिक अडचणी दिसून येत आहेत. नेमकं काय होईल महापालिका निवडणुकांच्या बाबतीत? कार्यकर्ते फार अधीर झाले.
मला काही फार अडचण वाटत नाही. या निवडणुका इलेक्शन कमिशननी तयारी सुरू केलेली आहे. आम्ही वेळेत या निवडणुका घेण्याचा प्रयत्न करू. फारच जर मान्सून जास्त असेल तर ज्या भागात मान्सून जास्त आहे त्याच्याकरता इलेक्शन कमिशन आणि आम्ही जॉईंटली काही पंधरा वीस दिवसाचं आवश्यकता पडली तर एक्सटेन्शन मागू, पण वेळेत या निवडणुका पूर्ण केल्याच पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.